हाय, हॅलो, नमस्कार. मी Shubhangi Shinde पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या अजून एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर कसे सगळे, मजेत ना? सगळ्यांनी मजेतच राहायला हवं आणि मी सुद्धा खूप खूप मजेत आहे. तर बघा, मस्त अशी सुरुवात झालेली आहे दिवसाची आणि तुमच्या खूप साऱ्या कमेंट होत्या की तुझं होम टूर दे. आता होम टूर मी नंतर देईलच, पण आता मी तुम्हाला माझं किचन tour करणार आहे. जे की पहिलं जे आपलं किचन होतं त्याचं मी तुम्हाला tour दिलंच होतं, बट आता हे नवीन किचन आहे, त्यामुळं मग आता ह्या किचनचं मी तुम्हाला tour देणार आहे. सो ज्या काही लॅपटॉपवरच्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या इग्नोर करा, <laughs> कारण की आता मला सातवा महिना स्टार्ट झाला आहे आणि आता मस्त असं पोट पण दिसायला लागले. आणि ज्या वरच्या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या मी अजिबात आता आवरत नाही, कारण की वरती खुर्चीवरती चढून मग त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवणं, ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष नकोच म्हटलं आता, कारण की आपण जातो एक करायला आणि होऊन बसतं दुसरंच. त्यामुळं सातव्या महिन्याच्या नंतर खरं तर खूप जास्त काळजी घ्यायला पाहिजे. डिलिव्हरी आपली कधी होईल सातव्या महिन्याच्या नंतर हे पण आपण सांगू शकत नाही. जे की डॉक्टरांनी तारीख दिलेली असते त्याच्या मागं पुढं तर होतेच, त्याच तारखेला होईल असं पण नाही, पण ह्या वेळेस आता खूप लवकरच होईल मला तरी असं माझा अंदाज आहे, कारण की स्टार्टिंगपासूनचे जे दिवस आहेत ना ते माझ्याकडून खूप सारे असे पुढं मागं झालेत. मीच एक एक्झॅक्टली सांगू शकत नाही आहे की आता डिलिव्हरी कधी होती, त्यामुळं <laughs> ह्या सगळ्या गोष्टी ना आता पुढच्या जरा सांभाळूनच आहेत. तर बघा, मी आता ना वरच्या सगळ्या गोष्टी आहेत तशाच ठेवलेल्या आहेत, कारण दिवाळीच्या वेळी तुम्हाला माहिती आहे मी काय आवरलं नव्हतं. जे की इकडे ज्या गोष्टी होत्या ना माझ्या किचनच्या त्याच मी ज्या खाली होत्या त्या आवरल्या होत्या आणि वरती काय आवरलेल्या नव्हत्या. त्याचबरोबर माझा लुक बघा आजचा. आजचा असं स्पेशल म्हणजे आज थोडासा मूड झाला होता, म्हटलं की आज रील बनवावं मस्त, त्यासाठी मग मी हे आवरले. आधी आता किचन tour करणार आणि मग रील्स बनवणार. रील्स तुम्हाला बघायचे असतील तर मला इन्स्टाला फॉलो करा. इन्स्टाचा ID आहे shubhangi_shinde17. तिथे तुम्हाला माझ्या खूप छान छान रील्स बघायला भेटतील आणि तिथे लवकरच आपले 3 लाख फॉलोअर्स कंप्लीट होणार आहेत. सो चला आता मी तुम्हाला किचन tour करते. तर आता इथून म्हणजे ह्या दुसऱ्या रूममधून किचनमध्ये एंट्री होते. स्टार्टिंग मी तुम्हाला दाखवली तिथून इकडं आलं की मग असं आहे. त्याचबरोबर इथे आहे बेसिंग, ह्या साईडने पण दरवाजा आहे. इकडे मी तुम्हाला दाखवेनच की बाहेर काय आहे. इथे बेसिंग वगैरे, भांडे घासायची साबण वगैरे मग मी इथंच ठेवते. त्यानंतर ना इकडं गॅस वगैरे, आता यामध्ये दूध आहे त्यामुळं मग हे गॅसवरच ठेवलं आहे. आणि ह्या साईडने तिथे साखरेचा डबा, चहा पावडर आणि तेलाचे जे आपल्याला रोज रोज लागतं ना वस्तू, त्या मग मी किचनवरच ठेवल्यात. जास्त मला किचनवर जास्त दुसरं काही ठेवलं ना की मग मला आवडत नाही, जास्त पसारा दिसतो आणि मग काम आवरायला पण अवघड जातं. इथे मिक्सर ठेवलं आहे, इथे मिक्सरची पिन वगैरे जोडूनच असते कधी. मग इथं मग मी मोबाईल चार्जिंगला लावते, कारण की मग स्वयंपाक वगैरे करताना पटकन आपल्याला जर कुणाचा फोन आला तर मग पटकन उचलता येतो, त्यामुळे इथं. त्याचबरोबर इथं पोळ्याचा डबा ठेवला आहे याच्यावरती. जेव्हा कधी मिक्सरमध्ये मसाला काढायचा असेल तेव्हा मग तो डबा खाली घ्यायचा आणि मग मसाला काढायचा. त्याचबरोबर इथं ज्या आहेत त्या मग आपल्या रोज वापरामध्ये ज्या काही वस्तू लागतात त्या मग त्या इथं ठेवल्यात. त्याचबरोबर इथे वरती ह्या डब्यांमध्ये सुद्धा ज्या रोजच्या वापरातल्या वस्तू आहेत त्या इकडे ठेवल्यात. आता जे की तुम्ही आधी बघितलंय, मी ह्या रॅकवरती होते हे स्टीलचे डबे, पण आता इथे ॲल्युमिनियमचे ठेवलेत आणि इकडं ठेवले स्टीलचे, कारण थोडंसं जर चेंजेस केलं ना तर मग छान पण वाटतं. त्याचबरोबर इथे आहे माझं मनी प्लांट, हे मी नवीन लावलंय. आता हे काचेच्या बॉटलमध्ये आहे आणि हे जे पलीकडचं आहे ना तर ते साध्या बॉटलमध्ये, पण ते खूप छान आलंय. तुम्ही बघू शकता खूप मस्त आलंय. ते आलंय म्हणून मग मी हे लावलं. आता याला ना मला मस्त अशी फ्लॉवर पॉट टाईप ती बॉटल आणायची आहे किंवा बघूयात काय भेटते, पण तोपर्यंत तर असं लावलंय. असं किचनमध्ये छान वाटतंय ग्रीनरी. ते एकदम छोटंसं होतं, पण आता तुम्ही व्हिडिओमध्ये स्टार्टिंगपासून बघितलंच असेल, आता मस्त मोठं मोठं झालंय. तर ह्या साईडनी असं आहे. त्याचबरोबर इथे खाली इकडच्या साईडनी ना मी इथं पाणी प्यायचं ठेवलंय, टीप वगैरे भरून ठेवतो पिण्याच्या पाण्याची, आणि तो एक जार आहे तर तेवढा जर भरून ठेवला तर मग खूप होतं प्यायला पाणी. त्यानंतर ना इकडं जे आहे ना तर मग इकडं गॅसची टाकी आणि हे कांद्या बटाट्याचं. त्याचबरोबर ह्या साईडने इथे वरती आता हे जे आहे ना तर ते सगळं बघा प्रेग्नेंट लेडीजला प्रत्येकालाच भेटतं हे असं अंगणवाडीमध्ये, तर हे असं मस्त भेटलंय. आता हे ना ह्या वेळेस ते जरा वेगळं आलंय, हे तुम्ही बघा हे अशा पद्धतीचं भेटलंय. आता माझं मागच्या महिन्यातलं पण आणायलाच गेले नव्हतं कोणी, त्यामुळं मग हे जरा जास्त झालंय. असं भेटलंय बघा. तुम्हाला भेटलंय का? कारण की खूप काही प्रेग्नेंट लेडीज मला ॲड आहेत. तर पहिलं वेगळं होतं, आता डायरेक्टली हे मिक्स भेटलं, हे फक्त शिजवायचंय. आता हे काय खाते की नाही हे तर वेगळंच आहे, पण बघूयात. हे मी आत्ताच मगाशी घेऊन आलेत, मग म्हटलं आता तसं कुठं ठेवावं, मग त्यामुळे हे असं ठेवून दिलं इथं. एवढं झालंय. हे तीन ती दोन दोन भेटतात समजा, हे दोन हे दोन, पण मागच्या महिन्यात गेलेच नव्हते मग हे, त्यामुळे हे जास्त झालेत. पण आता इथं ठेवलेत. पलीकडं तो हंडा आहे, तो वापरत नाही मग तो तिकडं ठेवलाय. त्याचबरोबर इथं कुकर, तिथे लोणच्याची बरणी आणि ज्या माझ्या मिरच्या लाल मिरच्या होतात ना तयार हिरव्या मिरच्याच्या, तर त्या तिकडं ठेवल्यात. मग ह्या काही बरण्या वगैरे ज्या नाही वापरत त्या इथे मग आपल्या कोथिंबीर वगैरे काय काय ठेवतो ते ह्या त्या गोष्टी.
त्याचबरोबर इथं भांड्याची जाळी, हा जो आहे तो पिठाचा डबा आणि ते कांदे आहेत तर मी ते तसे पसरून ठेवलेत, म्हणजे मग त्याला मोड येत नाहीत. काही इकडे पण ठेवलेत, पण त्याचबरोबर इथे पण ठेवलेत. तर अशा पद्धतीने आहे खाली, हे बघू शकता तुम्ही, असं असं दिसतंय. त्याचबरोबर इकडे आहे मग माझी भांड्याची रॅक, जे की माझे थोडेसेच भांडे आहेत, एवढीच एक रॅक आहे, पण तरीसुद्धा दोघांसाठी खूप होतात हे भांडे. मग मी ते अशा पद्धतीत ठेवलेत. थोडेसे जास्त नाही आहेत, पण ते दोघांसाठी खूप होतात त्यामुळं. तर ह्या साईडनी ना पूर्ण मग ही अशी आहे, हे बघू शकता तुम्ही. इकडे ह्या साईडनी बल्ब आहे, इकडे पण आहे बल्बचं, पण इकडे काय बल्ब नाही लावला, एक बल्बमध्ये खूप होतं. पण मला वाटतंय की इकडे पण लावून घ्यावं, म्हणजे मग व्हिडिओसाठी जरा बरं पडेल आणि मग व्हिडिओमध्ये जरा क्लिअर पण दिसतं, असं मग थोडं अंधार अंधार असल्यासारखं वाटतं. तर आता ह्या साईडने बघूयात, इकडे जो आहे तो बाहेर दरवाजा, जे की मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्याचबरोबर इकडे मग मी जे काही कपडे वगैरे आहेत ते इथेच अडकवून ठेवते. आणि त्याचबरोबर इथे आता तुम्ही बघताय ह्या ज्या आहेत ना, तर ह्या पूर्ण साड्या आहेत माझ्या, बघू शकताय. हे मी असं म्हणजे ह्या करून ठेवल्यात, पॅक करून ठेवल्या, जेणेकरून मग आपली धूळ वगैरे बसणार नाही. पण अशा पूर्ण घड्या करून ठेवलेल्या आहेत. आता हे काय मी उचकून वगैरे दाखवत नाही, पण यामध्ये पूर्ण साड्या आहेत. इथे पण साड्याचे ठेवण्यासाठी ना दुसरी जागा नाही आहे, त्यामुळं मग मी ते इथंच ठेवते. आणि पलीकडच्या रूममध्ये असं ठेवण्यासाठी व्यवस्थित असं काही नाही, मग मी सगळं इथंच ठेवले. आता हे जे आहे तर इथं माझे मेकअपचे बॉक्स आहेत, जे की ज्यामध्ये सेपरेट सेपरेट सगळ्या काही वस्तू अशा ठेवते मी. हा बॉक्स जो रिकामा आहे, यामध्ये लिपस्टिक वगैरे काही असतात, यामध्ये फक्त ज्वेलरी, यामध्ये फक्त क्लचर, यामध्ये फक्त मंगळसूत्र, यामध्ये फक्त कानातले आणि यामध्ये मग बाकीचे जे काही मंगळसूत्र आहेत, नथ वगैरे ते आहेत. यामध्ये पण काही बँगल्स आहेत आणि ह्यामध्ये मग दुसरे काही मेकअपचे सामान वगैरे आहे. ही जी आहे ती माझी बॅग. त्याचबरोबर इकडं त्याच्या खाली <laughs> इथे माझं प्ले बटन आहे. आता याला मला तसं बनवून घ्यायचं आहे, म्हणजे फ्रेममध्ये मध्ये व्यवस्थित लावता येईल, पण तोपर्यंत ना असं पॅकिंगमध्येच ठेवले, कारण की मग ते खराब होऊ नये म्हणून. तसं असं पण लावता येतं भिंतीवरती, पण ते तसं लवकर खराब होईल, धूळ बसली तर त्याला व्यवस्थित पुसता येत नाही. सो त्यासाठी ना मग म्हटलं आधी फ्रेममध्ये करून घेऊयात, तोपर्यंत मग ते असंच ठेवले. ज्या काही डेली यूजचे आपल्याला जे जे लागतं ना तर ते सगळं सामान मी याच्यावरती ठेवले, कारण की काय होतं मग ते लवकर शोधत नाही.
त्याचबरोबर यामध्ये आहेत माझ्या मेडिसिन. ही माझी प्रोटीन पावडर, जे की मला विचारलं पण होतं, तू आता कोणती प्रोटीन पावडर, ही आहे मला सातव्या महिन्यात, सॉरी सहाव्या महिन्यात दिलेली आहे, पण आता सातवं लागलं आहे. त्याचबरोबर हे डेली यूजसाठी आपल्याला काय काय लागतात ते. त्यानंतर ना इकडे इथे जे काही डबे वगैरे आहेत ना, म्हणजे जे इकडं बसले नाहीत, जे काही एक एक उरलेला डब्बा मग मी तो इथे ठेवला आहे. त्यानंतर ना मग खाली पण काही आहेत. आणि हे आहे माझं छोटंसं देवघर. आता मला कमेंट पण आलेल्या आहेत की तू एक देवघर घे, तर मी हे अशा पद्धतीत इथे ठेवलं आहे. पण बघूयात, माझ्याकडे आता देव नाही आहेत, जे की आहेत ते एवढेच आहेत. मग एवढ्यासाठी देवघरामध्ये एवढे देव ठेवतात का ते मला कमेंट करून सांगा. म्हणजे देवघर घेण्यासाठी, कारण की देवघर असेल तर त्यामध्ये ते जे बनवलेले देव असतात ना तर ते ठेवतात, त्यामुळं तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकता. पण तरीसुद्धा मी ते अशा पद्धतीत ठेवले. आणि हे जे मी घेतलेलं आहे ना कासव, तर ते तुम्ही बघितले, ते दिवाळीच्या याच्यामध्ये घेतलं होतं. आणि आपले गणपती बाप्पासुद्धा आहेत. मग हे असं आहे. आणि पसारा खूप दिसतो बरं का, म्हणजे हे आता जे व्यवस्थित वाटतं हे लावलेलं, पण जो वरती पसारा पाहताल ना तर बघा, इकडे जे न लागणाऱ्या वस्तू ठेवल्यात, जे कूलरचा बॉक्स होता तो तिथे ठेवलाय. त्याचबरोबर हे शॉपिंगचे वगैरे जे काही पिशव्या ह्या त्या गोष्टी, आता तो टीव्हीचा डिश वगैरे ते सगळं वरती ठेवले. काही मग असं गोण्यांमध्ये बांधून वगैरे ठेवलंय. इथे एक ड्रम वगैरे ठेवलाय. खाली खूप पसारा दिसतो, वरती जर असेल तर कमीत कमी खालचं ना व्यवस्थित झाडून वगैरे पुसून घेता येतं, पण ह्या सगळ्या गोष्टी जर खाली असेल ना तर मग आवरणं होत नाही. आणि आता इकडं वरती चढून ह्या सगळ्या गोष्टी आवरणं नकोच, त्यामुळे ज्या काय आहे त्या वरती टाकू टाकू दिल्यात, जेव्हा कधी आवरता येईल तेव्हा आवरून, पण तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी अशाच ठेवल्यात. तर असं आहे मस्त किचन. आता इकडनं तुम्हाला मी किचनचा लुक दाखवते. ह्या साईडने पहा असं आहे. पलीकड तर तो दरवाजा जो आहे ना तो बेडरूममध्ये जाण्यासाठी, आणि ह्या साईडने इकडे असं आहे. त्याचबरोबर तिथे शौर्य अभ्यास करतो ह्या साईडने. इकडं असं इथून असं दिसतं किचन. दरवाजाच्या मागे इथे एक छोटी गॅसची टाकी आहे की ज्याच्यावरती आम्ही आंघोळीसाठी पाणी वगैरे तापवतो, तर ती इथे ठेवली आहे. हे काय होतं, दरवाजा खूप इथं आहे दरवाजाला लावण्यासाठी, पण तरीसुद्धा ना खूप हवा येते, मग गॅसला हवा लागते ह्या साईडनी, त्यामुळं मग मी इथे गॅसची टाकी ठेवते. म्हणजे दरवाजा जर असा केला ना पुढे, मग ती गॅसची टाकी थोडीशी पुढे घ्यायची, मग हवा लागत नाही किचनमध्ये, त्यामुळं मग मी ही याच्या मागेच ठेवते. त्याचबरोबर इथे छोटीशी अशी गॅलरी आहे.
इकडे तुम्ही पाहू शकता, जे की मी व्हिडिओमध्ये सकाळचं असं जेव्हा वातावरण दाखवते ना, तर तेव्हा दाखवत असते इकडचं कसं वातावरण आहे बघा. आता 2-3 दिवसापासून ना पूर्ण असं ढगाळ वातावरण झालं आहे. एकतर ऊन नाही आणि एकतर पाऊस पण याय नाही, असं झालं आहे. इथे खाली पिठाची गिरणी आहे याच्या खालीच, त्यामुळे जास्त काही लांब पण जावं लागत नाही. ह्या साईडने पूर्ण हे असे घरं आहेत. आणि इथे माझा कचऱ्याचा डबा आहे. तशी कचऱ्याची गाडी रोज येते, पण रोज टाकायला आपल्या घरात तरी रोज काय कचरा असतो, त्यासाठी ना एक 3 ते 4 दिवस मिळून मग मी कचरा गाडीमध्ये टाकायला जाते. त्याचबरोबर इथे एक बेसिंग आहे आणि इथे मग असं टॉयलेट बाथरूम ह्या साईडने. त्याचबरोबर ती मम्मीकडून आणलेली तुळस ठेवली आहे. आता त्या तुळशीला ना मला आधी ते छोटंसं एक वृंदावन भेटतं किंवा मग कुंडी वगैरे भेटली तर मी त्यामध्ये लावणार आहे, पण आता तात्पुरती मी तशी ठेवली आहे. त्याचबरोबर हा जो पाईप आहे ना, तर मग ह्या पाईपवर मी जे छोटे काही कपडे असतात ना शौर्याचे किंवा रुमाल वगैरे, मग ह्या सगळ्या गोष्टी ठेवायला बऱ्या पडतात, म्हणून मी तो फक्त असं ठेवलेला आहे, बांधलेला वगैरे नाही आहे. आणि जर कपडे असतील ना तर बाकीचे, तर मग ते पुढच्या दरवाजाला तिथे केलेलं आहे बांधायला, मग ते त्यावरती मी टाकते. तर ह्या साईडने पूर्ण असं आहे, सकाळी खूप छान वाटतं इकडून जर बघितलं ना, असं मस्त असं सूर्यप्रकाश येतो इकडून आणि घरामध्ये खूप छान वाटतं. तर बघा हे असं होतं माझं किचनचं tour, कसं वाटलंय तुम्हाला? तर बघितलंच आहे तुम्ही किचन कसं वाटलं ना, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या ज्या सगळ्या काही गोष्टी इकडं तिकडं पडलेल्या आहेत ना, तर त्या सगळ्या काही इग्नोर करा, कारण की जेवढं मला आवरता येईल तेवढं मी नक्कीच व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न तर करतेच, पण ज्या काही वरच्या गोष्टी आहेत तर त्या तेवढ्या जशा आहेत तशाच मी आता त्या ठेवून दिल्यात. तर ते केव्हा आवरेल आता ते पण सांगता येत नाही, पण बऱ्यापैकी खाली जे आहे तर ते व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न मी करते. तर कसं वाटलं माझं छोटंसं किचन? आणि हा किचन tour करायचा एकच उद्देश होता की कमेंट येत होत्या तुझं किचन होम tour कर, मग म्हटलं तर आधी आपण किचन tour करूयात, त्यानंतर ना जे बाकीचं आहे मग ते नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही तुमच्यासोबत शेअर करेनच. तर हा व्लॉग कसा वाटला, कसं वाटलं माझं किचन, तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. छोटंसं आहे तर ठीक आहे. अजून कुठले ब्लॉग्स बघायला आवडतील ते सुद्धा नक्की कमेंट करा आणि असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या.